तर सुप्रभात मित्रांनो, मी रोहित खांडेकर Ved bhatkantiच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर आजचा आमचा प्लॅन आहे जंगलात फिरायचा. माझ्यासोबत आहे माझा भाऊ मन्या, पुढे चालला आहे, नेहमी पुढेच असतो.
त्याला करवंद नाही लागले.
हा तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सध्या तरी बघूया, एक प्लॅन आहे तो पुढे सांगतो तुम्हाला काय आहे तो, कशासाठी चाललो आहे आम्ही. सध्या भेटलं तर बघूया, तर तुम्हाला एक्सप्लेन करेन, नाहीतर काय असंच फिरूया आपण. हां, भला मोठा आंब्याचं झाड बघा लागलं आहे, पण खायलाच कोण नाही, कोण येत नाही इकडे असं वाटतंय. हा ना, फुल सामसूम.
त्यांना येत असतो त्यांना
हम्म. करवंद दिसत आहेत का बघ कुठं. तर आता आम्ही येऊन पोचलो आहे बामणपर्यात. इथे आम्ही जेव्हा खाली जायचं म्हणजे सगळे इथे राहायला असायचे, तर इकडे कपडे धुवायला यायचे या पर्यात. आता कोणीच राहत नाही, सगळं सुन्न पडलं आहे. हालत बघा काय झाले. हम्म. हम्म, जास्त फरक नाही पडलाय पावसाचा.
एखादं डोकं
आम्ही इकडे पावसातून खेकडे पकडायला येतो, आता पाणीच नाही. एक एक दीड महिन्यात पूर्ण भरून जाईल, तेव्हा मग येऊ परत. पूर्ण सुख सुख आहे काहीतरी. ॲडव्हेंचर ॲडव्हेंचर ट्रेक गावची. हे बाबा, कोकणातला ॲमेझॉन जंगल. वरतून कुठून? वरती आहे. हां वरतीच आहे, चल.
भारी वाटतं रे.
हा सीनरी एकदम बघ ना,
किती बघ ना झाडाची मोठी पाणी
टप्प्याटप्प्याने झाडं आले, त्यामुळे भारी व्ह्यू आलाय. नाही आलं <laughs> दगड खाली टाकायचा प्लॅन चाललाय.
झालं
नाही नको, नाही आलं, नको ते स्टंट करतोय.
नाही.
खाली डीप एकदम दरी आहे, एवढी पण नाही.
इकडे वरने टाकायला पाहिजे रे.
हा
गडगडत झालो.
भारी वाटतंय, मजा आहे मजा आहे. करवंद लागलेत पण पिकलेत नाही. काय उपयोग त्या कच्च्या करवंदांचा. एक पंधरा मिनिटाची ट्रेक करून आम्ही पोचलो आता एका सपाट जागेवर, ज्याला अंबानी बोलतात आमच्या इथे. अंबानीचं जंगल. तो अंबानी नाही जो तुम्ही विचार करताय, हे आमच्याकडे अंबानी वेगळं आहे. आणि पाणी नाही रे अजून.
लयच लय भारी.
एक एक झाड भेटलं आम्हाला करवंद पिकलेलं, पण बारीक आहेत एकदम. बरं आहे.
गोड आहे पण काय ह्याच नाही, मासच नाही त्याच्यात, हड्डीच आहे सगळी.
माशी कुठून आले भेंडी? आता इथे वरच्या पट्ट्यात सगळे साये लावलेत, असं पूर्ण इथून स्टार्ट होतं अगदी वरपर्यंत, भरपूर साये लावलेत. आणि पऱ्याला अजून पाणी नाही आलं आहे पाऊस पडून, पण पाणी दिसलं तर कुठे आहे?
बघ हाच बघ तुझे आल्यात वाटतं.
हम्म.
ते बघ
खेकड्यांनी होळ बनवून ठेवले ते बघा. पाऊस पडला की बाहेर येतील, त्यांचीच आम्ही वाट बघतोय. इकडे बऱ्यापैकी थोडं थोडंसं पाणी आहे. एक स्पॉट बघा कसा आहे, ॲडव्हेंचर.
काय जंगल वाढले. आधी आधी एक काहीच नव्हतं, पूर्ण साफ केलेलं. आता चालायचे वांदे आहेत. हां, आणि आता इथे किरव्या शोधतोय. अशी बाहेर येते, हलत पण नाही ना. या पर्याच्या एंडला आलेलं, तरी पण काय भेटलं नाही आम्हाला ज्याच्यासाठी आलेलो.
धार बघ काय आहे भिंतो.
हम्म
धार एकदम तरी भेटलं.
तेच बस. एवढ्या वरती पण अळूचं झाड दिसलंय, पण तयार नाही.
काढून घेऊया त्यांना.
याच्यात ठेव पेंड्यात,
हा
काढूया. हे आहे अळूचं फळ, अजून कच्चं आहे. पिकल्यावर याचा रंग बदलतो, मातेरी कलरचा होतो. इकडे मन्या काढतोय, खालच्या साईडला आहे. ही मोठी साईज आहे, एवढी काढली आता. हा एक आहे काय,
इकडे एक भेटलं असतं ना बघत
टाईम आहे मला वाटतं अजून, लवकर बोंबील आहे त्याच्यावर.
होय राहू देत.
तर मित्रांनो, आम्ही आम्ही गेलेलो खेकडे पकडायला पावसाळ्याचे, म्हणजे पहिला पाऊस पडला ना की बाहेर येतात.
नाही
तर मी आणि मन्याने प्लॅन केला की जाऊया, पण तिकडे वरती पाणीच नाही, मग काय खाली आत यावं लागलं. आणि मग तिथं वरती लास्टला आम्हाला हे भेटले अळू, तर मग ते काढून घेऊन आलो. तर परत एकदा मन्या येईल तेव्हा भेटतील वाटतं. आता खाली आहेत सध्या, आता बॅक टू घर. मस्त करवंद भेटलेत आम्हाला, हे बघा टपूर आहेत एकदम. दिखा दिखा, सगळी काढू की
नको, थोडीशी काढ, दोन तीन आहेत ती पिकलेली.
मोठे आहेत.
बघ चव बघ आधी.
आमटाचा बॉस
मरणाचे आंबट आहेत. नयनच्या नारळीवरून एक नारळ पडलाय, काकी खाली गेले आणि आता आता याचा स्कॅम करतोय. हे जरा नारळ सोलतोय, पाणी पितोय. मजबूत डायरेक्ट इथं पत्र्यावर पडला नारळ आहे बघा या नारळीचा. घरी बनवलेला आहे नारळ सोलायचं. इथं असा नारळ वरती टाकायचा आणि ती सालं काढायची, लगेच होतं सोलून. आता मन्या दाखवेल तुम्हाला अशा पद्धतीने असं सोललं आहे आता मस्त, लगेच सोलून होतो. मोठा आहे. तर पाणी पिऊया. चला शुभारंभ.
उठला बघ लगेच.
एवढं का काळजी बाळ
ना पाणी नाही घालवायचं बाहेर. एवढा झोल करून काढलेला म्हटलं पाणी बाहेर घालवायचं म्हणजे.
कुठं आहे रे? आला आला आला. हे मांजर आलं. एवढं वाईट वाईट एवढं पाणी निघालंय. चला झोल स्कॅम केलेला आहे, स्कॅम मोठा.
झोल गेलेला आहे.
बघितल्यानंतर संगीता की माफ करा मला. सी सी टी व्ही आमचा मांजर. आता खोबऱ्याचे पीस करूया आणि या साखरेबरोबर खाऊया, मग एक नंबर लागतात. बाबू बाबूची गाडी बघा आमच्या. काय भाऊ काय करायला चाललायस?
नाही नाही, पेट्रोल भरायला जातात.
पेट्रोल भरायला चाललाय. अच्छा, ही पेट्रोलची कॉईल बनवले. काय करेल दिवसभर नुसतं उडकत असतो, खरं नाही. आता उद्या जाणार मुंबईला तू, मग काय करशील?
आता पेट्रोल हे करू दे, पेट्रोल येऊ दे.
हा पैसे कुठे आहेत?
पैसे आहे ना.
तर गावाला असल्यावर असं काहीतरी वेगवेगळं खायला भेटतं. मस्त नारळ सोलून खाल्लेला. शेंबड्या आहे उत्कर्ष, उत्कर्ष गोटनकर.
आमची गाडी बघायची आहे.
गाडी बघायची आहे.
गाडी दाखवायची.
तू उद्या जाणार मुंबईला, मग काय?
तू पण चल.
मी नाही जाणार आहे, तू जाणार आहे. मग
चालू कसा करतो तू?
बघ चेहरा बघ कसा झालाय बघ, शेंबडा नुसता फिरत असतो.
बंद करू मी.
नारळ खाऊन आता आम्ही चाललोय नदीवरती. आमच्यासोबत आहे दाजी काका, इकडे मन्या. तर चला, दुपारचे वाजलेत साडे अकरा, नदीवरती आंघोळीला चाललोय. मुंबईकर we are back. हा आहे शेरणीचा आंबा. जेव्हा लहान होतो त्यावेळी इथे यायचो आणि सगळे जमा करून दगडी बिगडी मारून पाडायचे.
ललटू पडले.
आता एक आंबा नाही रे, कुठं आहे?
हाय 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 आंबे पडले.
हा लागला आहे, पिकलेला आहे
माकडं सोडत नाही रे. भारी पडेल एक दिवस.
काय? हा ना, चांगले आहेत.
चांगले ते कापा आंबा आहे नाही हा.
एवढे आंबे भेटले आता. इकडं काकी काम करते, इकडं कलिंगडं लावतात मे महिन्या मे नाही मार्चमध्ये. आता एवढे आंबे जमा करून ठेवलेत. चालू विहिरीजवळ. हा
मासे पण आहेत त्याच्यात.
गोंबील बघ पायाखाली.
अरे मासे कुठले गेलेले आहेत?
काय हे आमची विहीर. कुठे आहेत मासे? हा तर बेडूक बघ केवढा आहे. किती वर्ष झाली असतील रे? भरपूर वर्ष झाली ना.
एकदम मजबूत बांधलेले आहे पण खराब आहे रे पाणी.
हा तर नदीवर पोचलोय आंबा घेऊन. आणि खराब कॅनलचं सोडलं म्हणून
खराब आहे ते पाणी चालला ते असंच आहे पाणी.
असंच आहे. पाणी कमी झालंय, उलट कमी झालंय. इकडून चांगलं दिसेल.
म्हणजे बदलच झाले तरी सगळे पाण्यात.
हम्म
खाली पण ढव आहे काय
आंबे खायला मस्त आंबा धुवूया,
मला घरात जाऊन परत करायला लागणार. कपडे नाहीत ना ते केले.
आंघोळ करूया.
मजा म्हणून जरा मी मारतो दोन डुबक्या.
जा लवकर जा. थांब.
आता आंघोळ करून आलो घरी आणि एक नंबर वाटते. तर घरी जाऊन मस्त झोपूया जेवून, एकदम रिलॅक्स, कारण ऊन खूप पडलं आहे आता.